राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा 2025-26 स_सक्षमतेचा या नवोपक्रमाबद्दल आपण विविध प्रकारची माहिती या व्हिडिओजमधून घेत आहोत. तुम्ही देत असलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आता आपण पाहणार आहोत कृती क्रमांक 7, डिजिटल बँकेची निर्मिती जोड आर्थिक सक्षमतेची. आपण स_सक्षमतेचा या नवोपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये विविध सक्षमता रुजविण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरील नवोपक्रम जिल्हा परिषद प्रशाला SHIVRAI, तालुका Vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. तर कृती क्रमांक 7 तुम्हाला पुसटशी कल्पना आलीच असेल की डिजिटल बँकेची निर्मिती आणि जोड आर्थिक सक्षमतेची. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या आपण सर्वांनी शाळांमध्ये बँकेची निर्मिती केली होती. परंतु मी ह्या बँकेची निर्मिती एका वेगळ्या पद्धतीने केली. ती कशी केली, काय केली, त्याचे उद्देश काय होते, ह्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी काही दिवस शाळेमध्ये निरीक्षण केले की विद्यार्थ्यांकडे थोड्याफार प्रमाणात पैसे उपलब्ध असायचे, मात्र जी पैशांची रक्कम असायची ती अत्यंतच कमी स्वरूपाची असायची. मुलांकडे 5 रुपये, 10 रुपये याच्या पलीकडे पैसे आढळत नव्हते. मग मला असं दिसून आलं की हे विद्यार्थी हे पैसे लगेचच खर्च करून टाकायचे. गरज असो नसो तरी ते ते पैशांच्या खर्ची लावायचे. खर्च हा वेगवेगळ्या स्वरूपात होता. समोरच असलेल्या दुकानामधून वेगवेगळ्या गोष्टी खाण्याच्या घेणे किंवा कधीकधी पेनची गरज असेल तर 5 रुपयाच्या पेनच्या ऐवजी 10 रुपयाचा पेन विकत घेणे, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून दिसून आल्या. मात्र त्याचवेळी ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना एखादी प्रयोगवही आणायला लावायचो, परीक्षा फी भरायला लावायचो, त्यावेळी मात्र ज्या मोठ्या रकमा भराव्या लागायच्या, 60 रुपये, 100 रुपये, 120 रुपये, ह्या मोठ्या रकमा विद्यार्थ्यांकडे राहत नसायच्या आणि मात्र त्यावेळी त्यांना आईवडिलांकडे ते पैसे मागावे लागायचे. परंतु त्यांच्या खर्चाचे जे पैसे असायचे ते मात्र ते संपवून टाकायचे. यावरून असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांकडे पैसे तर आहेत, परंतु ते खर्च करून टाकता. त्यामुळे विद्यार्थी आर्थिकरित्या सक्षम कसा बनेल याकडे काळजी घेण्याचं मी ठरवलं आणि त्यामुळे आम्ही एका बँकेची निर्मिती करायची ठरवली. परंतु ही बँक एका वेगळ्या स्वरूपामध्ये कशी चालवता येईल याचा मी विचार करू लागलो.
आणि याच वेळी मी असं ठरवलं की ही संपूर्ण बँक विद्यार्थी स्वतः चालवतील. त्याचप्रमाणे असंही लक्षात आलं की विद्यार्थ्यांना बँकेचे व्यवहार बऱ्यापैकी माहिती नाहीत. मग असं ठरलं की विद्यार्थीच ही बँक पूर्णपणे चालवतील. बँक कशी चालवली जाते, बँकेत गेल्यानंतर आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला राबवायच्यात असं एकंदरीतच मी मनोमन ठरवलं. आणि त्या दरम्यान मी सुरू केली संपूर्ण प्रक्रियेची तयारी. त्यामध्ये सर्वप्रथम आपण बँक ओपनिंग फॉर्म हा तयार केला. त्यामध्ये विशिष्ट गोष्टींचा उल्लेख आपण केला, पालकांची स्वाक्षरी घेतली. त्यानंतर त्यामध्ये आपण पैसा भरण्याच्या पावत्या असतील, त्याचप्रमाणे पैसे काढण्याच्या पावत्या असतील, यांची निर्मिती केली. विद्यार्थ्यांना आपल्याला पूर्णपणे बँकेचा फील द्यायचा होता, जेणेकरून त्यांना आर्थिक जे व्यवहार चालतात ते कशा पद्धतीने चालतात, डॉक्युमेंटेशन कशा पद्धतीने होतं, या सर्वांची सवय लागावी, त्यांची ओळख व्हावी, हा यामागचा प्रमुख उद्देश होता. त्यामुळे ह्या उपक्रमातील या कृतीमागे दोन उद्देश होते. एक म्हणजे विद्यार्थ्यांना आर्थिकरित्या सक्षम करणे, म्हणजेच त्यांच्या छोट्या छोट्या रकमा आपल्याला साठवणे आणि ज्यावेळेस मोठा खर्च येईल त्यावेळी तो पार पाडणे. आणि दुसरा उद्देश होता तो म्हणजे आर्थिक साक्षरता, मुलांना आर्थिकरित्या साक्षर बनवणे. फॉर्म्स तयार झाले, त्यानंतर पावत्या तयार झाल्या. आता वेळ होती पासबुकची. पासबुक देखील आपण जसं बँकमध्ये पासबुक आपल्याला मिळतं त्याच प्रकारचं पासबुक आपण तयार केलं. आता बँक चालवायची होती विद्यार्थ्यांना. मग विद्यार्थ्यांमधूनच काही मुलींची आम्ही निवड केली आणि यांना 3 महिन्याचा कालावधी देण्यात आला. हा स्टाफ आपण तयार केला. यामध्ये 3 विद्यार्थिनींची आपण निवड केली, तिघींना वेगवेगळे काम देण्यात आले. ग्राहक जेव्हा बँकेमध्ये येईल त्यावेळेस तो पावती भरून आणेल, पासबुक घेऊन येईल. त्यावेळेस पहिल्या विद्यार्थ्यांनी जो बँकेचा कर्मचारी आहे त्या कर्मचारी क्रमांक 1 ने सर्व माहितींची नोंद विद्यार्थ्याच्या पर्सनल कॅशबुकमध्ये आपल्याला करायची आहे. यासाठी 2 कॅशबुकची निर्मिती करण्यात आली. एक खातेनिहाय, खातेदार निहाय एक रजिस्टर बनवण्यात आलं आणि एक दैनंदिन व्यवहाराचं रजिस्टर बनवण्यात आलं. तर ग्राहक सुरुवातीला आला की त्याला ट्रान्झॅक्शन नंबर दिला जायचा. तो ट्रान्झॅक्शन नंबर घेऊन तो व्यक्ती जायचा कॅशियरकडे. 2 ठिकाणी नोंद केली जायची, एक नोंद त्याच्या पर्सनल लॉगबुकवर आणि दुसरी दुसऱ्या दैनंदिन कामकाजाच्या रजिस्टरवर. दोन्हीकडे याची नोंद झाल्यानंतर मुलांच्या पासबुकमध्ये देखील नोंद केली जायची. एक विद्यार्थी पैसे जमा करायचा, विड्रॉल असेल तर विड्रॉल त्यांना द्यायचा. अत्यंत व्यवस्थितपणे विद्यार्थी ही बँक चालवतात आणि त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या नोंदी दोन्ही रजिस्टरमध्ये अपडेट केल्या जातात. तीच नोंद त्यांच्या पासबुकमध्ये देखील पार पाडली जाते आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी ही बँक रन केली. आता पुढील प्रकार होता तो म्हणजे नावामध्ये तर आपण डिजिटल नाव दिलं, मग बँक डिजिटल कशी बनणार? तर ही बँक डिजिटल बनवण्यासाठी आम्ही एका ॲपचा वापर केला. डिजिटल म्हणजे नेमकं काय, तर विद्यार्थ्यांनी इकडं काही ट्रान्झॅक्शन केलं, त्यांनी पैसे काढले किंवा पैसे भरले, तर त्या संबंधीचा एक मेसेज त्यांच्या घरी त्यांच्या मोबाईलवर जाणार होता. त्यामध्ये एक लिंक जाणार होती. त्या लिंकला क्लिक केलं की विद्यार्थ्यांना त्यांचं पूर्ण अकाउंट स्टेटमेंट त्यांच्या मोबाईलवर बघायला मिळणार होतं. आहे की नाही चांगली कल्पना? तर मग यासाठी आम्ही खाताबुक नावाचं जे ॲप आहे, जे उधारी मेंटेन करण्यासाठी व्यापारी वर्ग वापरतो, तर ह्या ॲपचा वापर आम्ही आमच्या बँकेसाठी केला. या बँकेमध्ये सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर आम्ही या ॲपमध्ये सेव्ह केले. त्यांना खाते क्रमांक देण्यात आला, त्या विद्यार्थ्याचं नाव लिहिण्यात आलं, त्या विद्यार्थ्यांनी पैसे जितके जमा केले त्याची नोंद त्याच्यामध्ये करण्यात आली. जशी आपण इकडं नोंद केली त्या संबंधीचा मेसेज त्याच्या घरी गेला. त्यांनी त्या लिंकला क्लिक केलं की त्यांना लगेचच त्या ठिकाणी त्यांचं संपूर्ण अकाउंट स्टेटमेंट बघायला मिळालं. अशाच प्रकारे पैसे काढण्याच्या देखील नोंदी करण्यात आल्या, भरण्याच्या देखील नोंदी करण्यात आल्या. जसे जसे ग्राहक आजचे जे काही दैनंदिन व्यवहार झाले त्या पद्धतीने ते राबवण्यात आलं. विशेष म्हणजे आमची बँक ही आठवड्यातून फक्त एकच दिवस सुरू असते. आठवड्याभरामध्ये मुलांनी पैसे घरी जमवायचे आणि नंतर ते एक दिवस म्हणजे शनिवार आम्ही याच्यासाठी ठरवलेला आहे. शनिवारी विद्यार्थ्यांनी ते पैसे आणून बँकेत भरायचे, बँकेचे व्यवहार पार पाडायचे आणि घरी त्यांना त्या पद्धतीचे मेसेज मिळणार. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकतो की कशा प्रकारे आम्ही या नोंदी सगळ्या ऑनलाईन अपडेट केल्या. त्याचप्रमाणे बँकेचा देखील आपल्याला याच्यामध्ये अकाउंट स्टेटमेंट पाहायला मिळतं. ओव्हरऑल व्यवहारावर जर आपण क्लिक केलं तर आजपर्यंत बँकेमध्ये किती पैसे जमा आहेत, किती विड्रॉल झालेले आहेत, हे सुद्धा याच्यामध्ये ॲटोमॅटिकली आपल्याला बघायला मिळालं. एक उधारी मेंटेन करण्याचं ॲप आम्ही या ठिकाणी शाळेच्या डिजिटल बँकेसाठी वापरलं आणि आमची बँक या ठिकाणी डिजिटल सुद्धा झाली. मुलांना अक्षरशः बँकेचा खूप चांगला उपयोग होऊ लागला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना डिजिटल बँकिंगचाही आनंद मिळू लागला. जे बँक चालवत होते त्यांना हे सुद्धा कळलं की बँक कशा पद्धतीने चालवली जाते. मुलांना देखील कळलं की कॅशचं विवरण कसं भरलं पाहिजे, त्याचप्रमाणे पावत्या कशा भरल्या पाहिजे, म्हणजे उद्या चालून हे जे विद्यार्थी मोठे होतील त्यावेळी त्यांना मात्र त्या ठिकाणी बँकेमध्ये गेल्यावर कोणत्याच अडचणींचा सामना करावा लागणार नाही. आजही आपण बघतो, जेव्हा आपण बँकेमध्ये जातो तर बरेचसे लोक इतरांकडून पावत्या भरून घेतात. ही जी आर्थिक असाक्षरता आहे ही संपवण्यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरला. विद्यार्थी या ठिकाणी बँक कशी चालतात ह्या पद्धतीने देखील समजून घेऊ लागले. त्यांच्या काही अडचणी असतील त्यासुद्धा त्यांनी पार पाडल्या. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे आजकाल थोडेफार पैसे जमू लागले. परीक्षा फी असेल, एखादी वही घ्यायची असेल तर आता घरी पैसे मागण्याची गरज नाही. ते त्यांच्या बचत खात्यामधून पैसे काढून घेऊ लागले आणि त्या ठिकाणी ते विकत घेऊ लागले. अशा प्रकारे हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. त्याचप्रमाणे उपक्रम हा पूर्णपणे डिजिटल असल्याने याचं कौतुक विविध स्तरातून करण्यात आलं. पेपरला देखील या संदर्भामधल्या खूप साऱ्या बातम्या आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाल्या. प्रायोगिक तत्वावर हा उपक्रम आम्ही इयत्ता 8वी आणि इयत्ता 5वीसाठी सध्या राबवत आहोत. यासाठी विविध प्रकारे आम्ही महत्त्वाच्या काही गोष्टी केल्या. त्यामध्ये पासबुकचं वितरण सोहळा आम्ही पार पाडला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना बँकेचे व्यवहार कशा पद्धतीने चालतात, कशा पद्धतीने फॉर्म्स भरायचे, ह्या सर्वांचं एक वर्कशॉपसुद्धा घेण्यात आलं आणि याद्वारे ही कृती पार पाडण्यात आली. आपल्याला ही कृती कशी वाटली हे आपण अवश्य कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. त्याचप्रमाणे आमचा अभिप्राय देखील भरा. धन्यवाद.